आणि राजवस्त्र घेऊन आला. तिकडून ती दिव्य अलौकिक अशी राज कपडे आणि घेऊन येत आहे. त्यावेळेला बलरामदादा आणि भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ए धोबिया, अरे म्हटले आम्हाला कपडे दे. ते म्हटले, अरे तुम्ही गवळ्याची पोर आणि तुम्हाला हे राज वेश धारण करण्याचा काय अधिकार आहे? तुम्ही कशा करता कपडे मागतात? हे तुमचं काम नाही. म्हटले देऊन टाक. नाही देत म्हटले जा, राजाचे कपडे आहेत. अहो, जे मारला का एक फटका तसंच खाली पाडलं. <laughs> देत नाही म्हणतो का? लगेच जे पाहिजे तसे घातले ना कपडे अंगात, <laughs> राजाचे कपडे घातले, निघाले. पुढे निघाल्यानंतर कोण भेटलं? मंथरा. नाही का, खूप जा कळालं, आठ अंगानं वाढले वाकलेली होती. त्यावेळेला सांगितलं होतं मंथरा राम अवतारामध्ये असताना, इथं तुझं काम नाही होणार, तुझा उद्धार कृष्ण अवतारामध्ये. आणि मग भगवंताला आठवण झाल्याबरोबर कुब्जेला पकड असं केल्याबरोबर आठ ठिकाणी वाकलेली कुब्जा सरळ आणि दिव्य असं तिचं स्वरूप प्राप्त झालं. तिला देवांगणेसारखी सुंदर दिसायला लागली. त्यावेळेला ती साष्टांग प्रणिपात भगवंताने केला. कुब्जेचा सर्व उपचार भगवंताने स्वीकारला. चला पुढे. नंतर परमात्मा रंगशाळेच्या बाहेर आलेले आहे. तिथं भलं मोठं असं धनुष्य ठेवलेलं होतं की हजारो वेळांना ते जागचं सुद्धा हलणार नाही. आणि त्याचे काही रक्षक होते कंसाचे. रामदादाने श्रीकृष्ण यांनी याचा काय करावा, भंग करावा. सेवक तिथं आल्यानंतर म्हटले बाजूला व्हा, बाजूला व्हा म्हटल्यानंतर ते म्हटले हिंमत असेल तर हात लाव. कोण म्हटले? सेवक म्हटल्यानंतर जे या दोघांनी सुरुवात केली बो, फार पलटा भुई थोडी केली. आणि मग काय केलं, आतमध्ये प्रवेश केला. प्रवेश केला आणि ते धनु उचललं. उचललं त्याला काही लावायला लागले, दोरी दोरी लावायला लागले. कड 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 धाड दिशी त्याचा आवाज झाला आणि धाड दिशी पडलं. आणि ही आई आरोळी कोणाच्या कानावर गेली? कंसाच्या. कंस दचकला. लगेच सेवकाने सांगितलं, म्हणजे बलराम दादा आणि भगवान श्रीकृष्ण हे यांनी धनुर्भंग केलेला आहे. त्यावेळेला लगेच माहूत त्याला सांगितलं, म्हणजे हा कुलया पीड जो हत्ती आहे तो यांच्या अंगावर घाल. दरवाजात प्रवेश करायच्या अगोदर तो हत्ती समोर समोर पाहिल्यानंतर आता भगवंताने काय केलं, हत्तीला धरलं तसं ओढलं. ओढल्यानंतर त्या हत्तीनं काय केली, सोंड फिरवली, भगवंताला पकडण्याचा प्रयत्न केला. पण आता मला सांगा, जो योग्यांच्याही ध्यानामध्ये सापडत नाही तो हत्तीच्या सोंडेमध्ये सापडेल काय? भगवंताने पाठीमाग.